संत गाडगेबाबा यांची जयंती आणि जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर शहर परीट समाजसेवा मंडळातर्फे सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं.
संत गाडगेबाबा यांच्या जयंतीचं औचित्य साधून तसंच जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर शहर परीट अर्थात धोबी समाजसेवा मंडळाच्या वतीनं श्रद्धा उमेश घोडके यांची कनिष्ठ अभियंतापदी निवड झाल्याबद्दल तसंच रुपाली विठ्ठल घोडके यांची अधिपरिचारिकापदी निवड झाल्याबद्दल समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुमित भोसले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आमचे परीट समाजाचे सदस्य उमेश घोडके यांची कन्या श्रद्धा घोडके हिची नुकतेच झालेल्या परीक्षेमध्ये ती उत्तीर्ण होऊन बांधकाम खात्यामध्ये ज्युनियर ज्युनियर इंजिनियरपदी तिची निवड झाली. सर्वप्रथम परीट समाजाच्या वतीने तिचं अभिनंदन करतो आणि तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. श्री संत गाडगेबाबा यांच्या जयंतीच्या जयंतीनिमित्त जयंतीच्या औचित्य साधून तसंच आज महिला दिनानिमित्त परीट समाजाच्या वतीने काही कर्तृत्ववान महिलांचा सत्कार या परीट समाजाच्या वतीने करण्यात आला. त्यातच एक आनंदाची बातमी म्हणजे महिला दिनानिमित्तच एक परीट समाजामध्ये आनंदाची बातमी आली की श्रद्धाईजी श्रद्धा आणि आमचे दुसरे रुपालीताई यांची निवड नुकतंच झालेली आहे. तर सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो.
या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून सर्वश्री गणपत भोसले, नंदकुमार भोसले, अशोक घोडके, संतोष काटकर, प्रभाकर भोसले, अरुण भोसले, किसन कदम, महादेव काटकर, बाबाजी माडीकर, महेश नवले, उमा कदम, वैशाली काटकर, सुनंदा काटकर, सृष्टी वाघमारे, कुमारी वैष्णवी कदम यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोलापूर शहर परीट अर्थात धोबी समाजसेवा मंडळानं परिश्रम घेतले.